Bedkanchya Vihiritala Khajina. लेखिका Mukta Bam.
सारा, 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 लवकर ये इकडे. मॅडी, मी गणित सोडवतेय, मला त्रास नको ना देऊ. हा हा, तू गणित सोडवतेस तर तुला त्रास होतच असेल ना आत्ता. <laughs> तू इथे फालतू जोक करायला आलायस का? मला आवडतं गणिताचा अभ्यास करायला. अगं हो ग बाई, नाही गंमत करत, पण एकतर मी काय सांगतोय तर ऐक. काय झालंय? आपल्या बागेच्या बाहेर जे तळ आहे ना, तिथे एक मुलगा आलाय आणि तो एका बेडकाला खाऊ घालतोय. काय? बघ ना कसे असतात बेडूक. ई गिळगिळीत बिळबिळीत. खायला घालायचंच तर कुत्र्याला घालावं, मांजराला घालावं, पण बेडकाला? ए फार होतंय हा मॅडी. बेडकाला दिलं खायला थोडं तर काय बिघडलं? अगे हे तर काहीच नाही, तो बोलतो त्या बेडकाशी. मग काय झालं? आपल्या शाळेजवळ एक चेटकीण राहते, ती पण बेडकांशी बोलायला शिकवते. जा बाबा सारा, तुला काही गंमतच वाटत नाही. आता जातो.
Sample complete. Ready to continue?